वटसावित्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कशा आहात तुम्ही? हा, चला पूजेला चला लवकर. कोण कोण येतोय पूजेला? पूजा करायला चला लवकर लवकर. कोणीच येत नाही. आज वडाची पूजा करायची. सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून. हा, कोण कोण पूजा करणार आहे?
Seems like a long night. Okay. अरे यार, शिट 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 सैसी भाई, बट मैंने ऑलरेडी कंफर्म कर दिया है।
चला लवकर पूजा करायला जायचं.
अरे बस थोड़े टाइम वो वैसे भी वाइट में उसका मीटिंग है बाहर से, बस थोड़े टाइम के लिए मिल लेना, फिर निकल आना चाहिए तो, क्योंकि ये
कशा आहेत बांगड्या?
आज नौ बजे से ना मैं अ, तुम्हारे घर पे आता हूँ, टॉक करने।
चला पूजा करायला निघाले मी.
हाँ, ठीक है।
मैत्रीण तयार होते ना माझी. मैत्रीण तयार होस तोपर्यंत लाईव्ह आले.
तो हाँ, तो ये नहीं, पहले आ ले।
व्हिडिओचं काय सुचना, काय बनवू कसे बनवू म्हणून लाईव्ह आले.
चकली आला.
हा, काय माहिती जा गणेश गणू.
मी बघून.
हा, हे आरूची मम्मी. वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे आणि वटपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. नवीन असाल सबस्क्राईब करा.
ती साडी नेसते.
हा तेच ना, लवकर उरका बोललं तर खूपच वेळ लावतात. सर्वजण एकत्र जायचं पूजेला म्हणल्यावर ना मग ह्याचं नाही झालं त्याचं नाही झालं, ह्याची पूजा बाकी त्याची बाकी. हा, असं होतं ना.
कशी दिसते मी? नाकात हे घातल्यानंतर असं असं होतंय. <laughs> कमेंट करा ना रे. कोणी लोक तुम्ही कमेंटच करत नाही हो. ना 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 ना. आज सर्व लेडीज आहेत ना बिझी असणार आहेत पूजा करण्याच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं लाईव्हला कोणी येत नाही जास्त, है ना. कोण पुरणपोळ्या बनवण्यात बिझी, कोण लाईव्ह पूजा करण्यात बिझी. सगळे असणार ते हेच असणार आहे पुरुष लोक. नेलपेंट तरी माझं लावून झालं असतं तोपर्यंत. अरे यार, मॅचिंगचं पण नाहीये नेल पेंट आज, मॅचिंग नाहीये. हॅलो सुषमा, कुठे आहे? वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेलपेंट माझं हरवलं आहे, म्हणजे शोधायला वेळ नाहीये. बसमध्ये आहे. ओके, काकींना सोडायचं आलीस का? लय वेळ केलास.
वटपौर्णिमेच्या तुला पण हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. लाईव्हला सगळे बिजी लोक असणार ना आज, त्याच्यामुळे बघ कोणी जास्त लाईव्हला नाहीये. आले सोडून आता घरी निघाले. हो का, लवकर सोडलं मग. मला वाटलं आत्ताशी निघाले या. बसनच गेलीस का ट्रेनने गेलीस सोडायला? हो, आज पुरणपोळी. लाईक करा रे, दोन वेळा स्क्रीनला टच करा. विसरून जाता तुम्ही सर्वजण लाईक करायचे. त्या थांबतात का? हो, नाही थांबत ना. रिक्षाने नेलं आणि ट्रेननी बसवून दिलं म्हणजे काय? हाताला वेगळं नेलपेंट, पायाला वेगळं. हे बघ, पिंक पिंक लाईट पिंक. पूजा करून आलीस का? नाही निघाले ग, ते बाजूच्या तयार होतात ना म्हणून थांबले. म्हणून म्हटलं चला आता व्हिडिओ काढाय पण काय सुचना, म्हणून लाईव्ह चालू केली. हो ओके, मी पण झाले रेडी. चला चला, बाय, भेटू संध्याकाळी. त्यांना बोलव जा, अं, खालच्या त्या काकींना.
काय करत होता?
लाईव्ह मध्ये होते, त्या काकींना बोलव ना. बाय सर्वांना, वट वट पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. भेटू संध्याकाळी, बाय.